नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी आले आहे रानात मेथीची भाजी आणि कोथिंबीर न्यायला. आणि ही आहे आमची पपईची बाग. आणि या पपईच्या बागेमध्ये आले होते, आले काढले आहे. आणि आता या पपईच्या बागेमध्ये बघा काळा घेवडा लावला आहे. काळ्या घेवड्याला उन्हाळ्यामध्ये दर चांगला असतो, कारण उन्हाळ्यामध्ये भाजीला काही नसतं, त्यामुळे काळ्या घेवड्याच्या शेंगांना दर चांगला असतो. आणि मी आज रानात एक तुम्हाला असा चमत्कार दाखवणार आहे की तुम्ही हा चमत्कार पाहिला असेल किंवा नसेलही, पण आमच्याकडे एक आंब्याचं झाड आहे आणि या आंब्याच्या झाडाला 12 महिने आंबे असतात. म्हणजे काय, तर या आंब्याच्या झाडाला वर्षातून 3 वेळा मोहर येतो. उन्हाळ्यात येतो, उन्हाळ्यात आंबे येतात. त्यानंतर पुन्हा पावसाळ्यात मोहर येतो. आणि आत्ता बघा पावसाळ्यात आलेल्या मोहराला मोठे आंबे झाले आहेत. त्यानंतर आता पुन्हा याला मोहर येईल. तर मी तुम्हाला ते आंबे दाखवणार आहे आणि त्या आंब्याचं झाडसुद्धा दाखवणार आहे आणि अजून एक झाड दाखवणार आहे. बघा किती मोठी पपई आहे आणि ही पपई छान पिकली आहे. उहू, पडली, पण ती मिरच्याच्या झाडात अडकून बसली. खाली पडली असती तर फुटलीच असती. ही आहेत आमची कलमी आंब्याची झाडं. आणि बघा भरपूर मोहर आला आहे. यंदासुद्धा आंबे भरपूर येतील असं वाटत आहे. ज्या वर्षी आंब्याला मोहर भरपूर असतो त्या वर्षी पाऊससुद्धा भरपूर असतो आणि यंदासुद्धा पाऊस भरपूर पडला आणि पुढच्या वर्षीसुद्धा पाऊस भरपूर पडणार आहे असं चिन्ह दिसत आहे. आमच्या यांनी बघा रताळं लावली आहेत. ऊसाचं रान आहे आणि इथं कडला ऊस नाही, नारळाच्या झाडाची सावली आहे, त्यामुळे इथं ऊस आला नाही. आणि या ठिकाणी रताळं लावली आहेत. तिला बोरं भरपूर आहेत आणि ही छोटी छोटी बोरं खायला खूप छान लागतात. ज्वारीच्या दिवसात बोरं भरपूर असतात. हे झाड कशाचं आहे? आलंय तर आमच्याच बांधाला, पण आमच्या इथं तर कोणालाच समजना की नक्की हे झाड कशाचं आहे. तुमच्यापैकी जर कोणाला माहीत असेल तर नक्की सांगा हे झाड कशाचं आहे. बघा मी जवळून दाखवते.
अशी पानं आहेत या झाडाची, असं काटं असल्यागत आहेत. आणि हे बघा, सफरचंदाचं झाड आहे. गेल्या वर्षी आम्ही पावसाळ्यामध्ये रोप आणलं होतं आणि ते रोप लावलं आहे. आता हे रोप एवढं मोठं झालं आहे. सफरचंदाच्या झाडाची पानं बघा कशी आहेत. चिक्कूला सुद्धा बघा किती चिक्कू आहेत, शेंड्यापासून चिक्कू आहेत. तरी बरेच चिक्कू आम्ही काढून नेले. बघा हा चमत्कार. दिसतोय का आंब्याच्या झाडाला आंबा? आणि हेच ते झाड, या झाडाला वर्षातून 3 वेळा मोहर येतो. बघा, आत्ता आंब्याचा सीझन येणार आहे, आत्ता सुद्धा मोहर आहे. बरेच आंबे आले होते, बरेच आंबे तुटून खाली पडले आणि आम्ही 2-3 2-3 दिवसांनी एखादा एखादा आंबा घेऊन जातो. बघा, इथं 2 आंबे आहेत, एका शेजारी एक, असे 2 आंबे आहेत. वाऱ्यानं फांदीमध्ये येते, त्याच्यामुळं दिसत नाहीत. आणि बघा, इथूनच वर एक आंबा आहे. असा चमत्कार तुम्ही कधी पाहिला आहे का? कमेंट करून नक्की सांगा. या दिवसात असे कैरीसारखे आंबे तुम्ही कधी पाहिले आहेत का? आहेत की नाही मोठाले आंबे? आणि हे बघा, अजून एक सफरचंदाचं झाड लावलं आहे. बघूया आता आपल्या इकडे सफरचंद येतात की नाही.
मेथीला कोथिंबिरीला फुलं आली. आमच्या ह्यांना किती वेळा सांगितलं जास्त मेथी कोथिंबीर टाकू नका, तरी आमचे हे जास्तच टाकतात आणि आम्ही घरात तिघेच आहे खायला. बघा पुढंसुद्धा आहे. तर आता मी मेथी आणि कोथिंबीर उपटते. ताजी ताजी मेथीसुद्धा खायला छान लागते. सगळं एकत्रच उपटावं लागतंय. तर तुम्हाला माझा आजचा हा रानातला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.